जैन सोशल फेडरेशन संचलित श्री आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे स्वर्गीय पनालालजी एवं स्वर्गीय केशरमलजी बोगावत स्मृतिप्रित्यर्थ बोगावत परिवाराच्या वतीनं बालरोग तपासणी शिबिराचं उद्घाटन उद्योजक संतोष बोगावत यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी सतीश बोगावत, शरद बोगावत, सुनील बोगावत, पियुष बोगावत, अशोक गुगळे, अरुणा बोगावत, अनिता बोगावत, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रेयस सुरपुरे, डॉक्टर सोनाली कंसे, डॉक्टर वैभवी वंजारे, डॉक्टर रुपेश सिकची, डॉक्टर लिझा बलसारा, संतोष बोथरा, सतीश लोढा, प्रकाश छल्लानी, माणकचंद कटारिया, सुभाष मुनोत, आशिष भंडारी आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी अद्ययावत बालरोग विभागाची माहिती दिली.
आज अहमदनगरमधील जिल्ह्यात, शहरातील नव्हे, जिल्ह्यातील सगळ्यात अद्ययावत आपलं NICU आहे आणि यामध्ये आज 26 बेड कार्यरत आहे. आपला जो स्टाफ आहे, आज 20-20 वर्षांपासून सेवा देणारे स्टाफ, मग नर्सेस असतील, वॉर्डबॉय असतील, मावशा असतील आणि या पद्धतीने हे काम चालू आहे. आणि यामध्ये विशेष म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले ही जन आरोग्य योजना पिडियाट्रिकसाठी खूप हॉस्पिटल त्यामध्ये करत नाही, पण आपण आनंद ऋषी हॉस्पिटलने हे सेवेचं व्रत घेतलेलं आहे. त्यामुळे आपण या डिपार्टमेंटमध्ये अतिशय व्यवस्थित आणि काही काही मुलांना एक एक दीड दीड महिना लागतो, काही बालक 800 ग्रॅमचे असतात, पण आमचा स्टाफ आणि आमचं डॉक्टर मंडळी यामधील तज्ज्ञ असल्यामुळे खूप चांगले रिझल्ट्स यामध्ये NICUमध्ये येत आहेत. त्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आपल्या हातून खूप सारी सेवा घडावी, कारण हे सेवेचं व्रत आहे आणि आचार्यश्रीजींचं स्वप्न साकार करण्याकरता आचार्यश्रीजीने आपल्याला इथे नेमलेलं आहे असं मी समजतो. आज लिझा बलसारा मॅडम तर आज थॅलेसिमिया आज नगरमध्ये, शहरामध्ये नाही, जिल्ह्यामध्ये आपण त्याचं जे म्हणजे कल्पनाही करू शकत नाही की ही ट्रीटमेंट इथे होईल, पण आज लिझा मॅडममुळे ती ट्रीटमेंट इथे आज आपण पॉसिबल आहे. त्यांनी जे काही सेंटरसाठी सांगितले त्या सर्व इक्विपमेंट्स किंवा त्या सुविधा आपण मागच्या 2 वर्षापासून केल्यामुळे आज जवळजवळ 115 बालक यामध्ये दर महिन्याला आपल्याकडे ट्रीटमेंट घेतात. यामध्ये थॅलेसिमिया म्हणजे रक्त तयार होत नाही त्या बालकांचं लहानपणापासूनच आणि त्यांना ते प्रत्येक वेळेला रक्त चढवावं लागतं, वेगवेगळी ट्रीटमेंट द्यावं लागते, औषधं द्यावं लागतात आणि त्याचा खर्च 10,000पासून ते 40,000 पर मंथ असतं. हे आपण व्रत घेतलेलं आहे, ते आपलं खरं काम आहे. हे जे पुढच्या आपल्या भारताचं भविष्य हे बालक आहेत आणि त्या बालकांचं आरोग्य कसं चांगलं सुदृढ होईल यासाठी लिझा मॅडमसाठी त्यांनाही खूप सारे शुभेच्छा देतो.
मान्यवरांनी मनोगतात हॉस्पिटलच्या कार्याचा गौरव केला.
आनंदऋषीजी मासाब यांना वंदन करून मी या शिबिराची सुरुवात झाली अशी घोषणा करतो. या ठिकाणी आपण आज बालरोग शिबिर अरेंज केलेलं आहे. प्रामुख्याने या बालरोग विभागाबद्दल बोलायचं म्हटलं तर आज आपल्याकडे एक भव्य दिव्य असं NICU आपण NICU आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये चालवत आहोत.
जिथे आपल्याला ऑलमोस्ट जे काही टर्शरी लेवलच्या NICUला सुविधा लागतात, मग ते व्हेंटिलेटर असो, एक्सचेंज ट्रान्सफ्युजन असो, फोटोथेरपी असो किंवा आणि काही नवजात शिशूशी रिलेटेड काही कॉम्प्लिकेटेड सर्जरीज असो, आपण सगळं इथे आज आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या NICUमध्ये आपण करत आहोत, जेणेकरून बऱ्याच बालकांचे आज नगरवरून पुण्याला जाण्याचे जे काही त्रास होते ते आज इथे आपलं कमी झालेलं आहे. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले योजना सुद्धा आपण आपल्या आनंदऋषीजी NICUमध्ये राबवत आहोत.
चालवतोय 2021 पासून आणि 21 पासून आमच्याकडे जवळजवळ 250 मुले ॲडमिट आहे, रजिस्टर्ड आहे. आम्ही त्यांच्या ब्लड ट्रान्सफ्युजन, इन्व्हेस्टिगेशन, औषध आणि पुढची जे पण काही तपासणी असेल ते एकदम मोफत रुपये करतोय, एक पण रुपया न घेता. आणि हे तपासणी कॉम्प्रिहेन्सिव्ह केअर जे इंटरनॅशनल स्टँडर्ड्सचे गाईडलाईन्सचे निमित्त आहे ते आम्ही अहमदनगरमध्ये देतोय. ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये असं डे केअर इंडियाच्या प्रथमच डे केअर आहे जे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये असं करताय. आणि दुसरी गोष्ट की जे बोन मॅरो ट्रान्सप्लांट जे क्युअर असतो, जे थॅलेसेमिया मुक्त करतो बाळाला, ते आम्ही आता दोन मुले आमचे थॅलेसेमिया मुक्त झाले, कारण की त्यांचा ट्रान्सप्लांट झाला आहे. आणि ज्याचा खर्च ऑलमोस्ट 12 ते 14 लाख असतो, ते NGOची मदत, संतोष बोत्रा सरांची, लोढा सरांची मदत, आनंद ऋषीच्या ट्रस्टीच्यामुळे ते एकदम मोफत रूपे झालेलं आहे. पेशंटने एक पण रुपया न खर्चता ते ट्रान्सप्लांट ज्युपिटर हॉस्पिटल पुणेमध्ये झालेलं आहे.
सोशल फेडरेशन संचालित आनंदऋषी हॉस्पिटलच्या या बालरोग शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आम्हाला आमच्या बोगावत परिवाराला खारीचा वाटा मिळवून दिल्याबद्दल सर्व संचालकांचे, सर्व उपस्थित डॉक्टर मेंबरचे मनापासून आभार मानतो.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश छल्लानी यांनी मानले. या बालरोग शिबिरात 190 बालकांची तपासणी करण्यात आली. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.